हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. बाळा लाईट लाव रे तिकडची. तर आता आम्ही जाणार आहोत भूर, आहे ना बाय? भूर. माझ्या साईची खूप इच्छा होते असते कुठे जायची?
Water park.
Water park. आणि तेही कोणतं माहीत आहे? शिर्डीचं. कारण ते बिंदास काव्य आहे की नाही, तिच्या त्या कुठून ती काय तिचं गावाचं नाव आहे आता?
औरंगाबाद.
नाही, औरंगाबाद नाही म्हणायचं, संभाजीनगर. हां, संभाजीनगरमधून पटकन तिची शिर्डी येते आणि ते पटकन जाते.
Assam.
मस्त मस्त ते व्लॉग बनवते. कायचे त्या कायचे वॉटर पार्कचे, Water पार्कच्या राईड्सचे.
Right right right.
पण तिला स्विमिंग येते, तुला स्विमिंग नाही येत बाळा. मग तू कसं आहे वॉटर पार्कमध्ये जा आणि त्या मोठ्या मोठ्या त्या याचा राईड्सची मजा नाही घ्या. काय मजा आहे मग ते तिला तिथं चाबक डुबक चाबक डुबक मम्मीला येत नाही माहीत नाही का? त्या लोणावळ्यात फक्त चाबक डुबकच केलं ना. तरी पण तुला घेऊन जातो मग आपण दोघंही स्विमिंग लावू, गुरुही स्विमिंग लावते. गुरु आता माझ्या गुरुची मजा येणार आहे बरं. आम्ही आता जाणार आहोत शिर्डी, शिर्डीमध्ये जाणार आहोत आम्ही वॉटर पार्कमध्ये. आणि तिथून अजून काहीतरी प्लॅन होऊ शकते आमचा. तर इथली हिला खास शिर्डीच्या वॉटर पार्कमध्ये जायचं आहे. पण आमच्या गुरुची मजा म्हणजे अशी आहे, तुम्हाला माहीत आहे आमच्या अमरावती सायन्स कोर मैदानमध्ये मस्त उत्सव मेळा लागला होता. समोरचे तो मासोडा पाहूनच घाबरल्या आणि तिथं तो अंदर घुसीन की नाही घुसीन तरी ते वॉटर पार्कमध्ये तिथूनच रडणं चालू करा. <coughs> मला तिथं बाहेरच घेऊन बसायला लागन त्याले. आहे की नाही? किती खतरनाक आहे तो, खतरनाक काम आहे. मला तर हा विचारच नाही आला, मला त्याला घेऊन बसा लागन बाहेर. आणि हिच्यासोबत आम्ही कोणाला तरी घेणार आहोत, चुटकी दिदीला घेणार आहोत ना. आता माहीत पण ते येते की नाही येत. आज माझ्या नंदेचे पोरीचं पोरीला पण सांगितलं, म्हणजे नं ननदबाईला सांगितलं लहान्या त्यांच्या मोठ्या मुली मुलीला घेऊन जातो बा आम्ही शिर्डी, तर बा पाठवता का? तर अजून तर काही निरोप आला नाही, पण संध्याकाळी कपडे वगैरे घेऊन येईन, इथेच राहते. मग आम्ही उद्या स चाललो
Shirdi.
Shirdi आणि आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत, कारण आम्ही लोणावळ्यामध्ये गेलो आणि खूप जण म्हणत होते ताई लोणावळ्यामध्ये तुम्ही दोघंच गेले दोघंच गेले. तर कसं होतं, मुलांना न्यायला काही प्रॉब्लेम नव्हता. आणि तसं आम्ही मुलांसाठी वेगळी ट्रिप एक प्लॅन केली होती, पण आमची ॲनिव्हर्सरी झाली होती. तर साईच्या पप्पांचं असं होतं की आपण मुलांना तर घेऊनच जातो, पण आपण थोडंसं आता दोघं जाऊ बा, आपण टाईम एक्सपेंड करू है ना आणि फिरू बा. ॲनिव्हर्सरी होती म्हणजे दहावीत म्हणून त्यांनी, आणि त्यावेळेस तुम्हाला माहीत आहे त्यावेळेस युद्ध चालू होतं आपल्या भारत आणि पाकिस्तानचं. तर मी तर नाहीच म्हणत होती, पण ज्या दिवशी ते युद्ध थांबलं, डिक्लेअर झालं, मग त्या दिवशी मग आम्ही निघालो. पण आम्ही गाडीत बसल्यावर आम्हाला समजेनी कुठं जावं, लोणावळा जाऊ, महाबळेश्वर जाऊ, मग लोणावळाच गेलो होतो, असं झालं होतं. तर मग आता खास मुलांसाठी ते ट्रिप प्लॅन केली आहे. कारण माहीत आहे की तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, हे ठीक आहे, आपण एवढ्या मुलांना नेऊ शकतो, पण गुरु असे लहान लहान मुलांना नेऊन काहीही फायदा नाही. आप म्हणजे आपले एन्जॉयमेंटचं सोडून द्या, पण की नाही मुलांचं खूप एक्झर्शन होते, हे मी पाहिलं आहे. पहिले मला माझ्या घरचे म्हणायचे आम्ही असं जायचो, आम्ही लहान मुलांना नाही, हिला लहान असताना नाही नेत होतो आम्ही. तर माझे सासू सासरे रागवायचे, तुम्ही दोघंच जणं जाता बा, लेकराला नेत नाही, लेकराला काय भेटते, म्हणजे पाहायला नाही भेटत. पण लेकराला समजतच नाही ना. आम्ही हिला गोव्याला घेऊन गेलो तर एक वर्षाची असताना काही आठवण आहे काय? काहीच आठवण नाही आहे. तिची व्हिडिओ दाखवतो मी एक वर्षाची असताना, तर तिला काहीच आठवत नाही आहे. आणि एक्झर्शन होते. आणि राहते माझे मुलं माझ्या मम्मीकडे राहते, कारण त्यांना पहिलेपासून सवय आहे, मी ऑफिस करत होती तर त्याच्यामुळे. तर असो, तर आता हे माझा विचार आहे, पण आता मला माहीत नाही तुमचा काय विचार आहे तर. पण हे आता आम्ही दोघांना घेऊन जाणार आहे, सईलाही गुरुलाही छान फिरून आणणार आहे. आणि वॉटर पार्कमध्ये खास तिची इच्छा आहे वॉटर पार्कमध्ये जायची, तर तिला तिथे वॉटर पार्कमध्ये मग तिचा ब्लॉग वगैरे बनवू. आणि हे माझी माझी पोरगी पण आता छान छान व्हिडिओ बनवते, आता काही दिवसांनी ब्लॉग बनवेल. पण पहिले स्कूल, पहिले अभ्यासच. माझी पोरगी अभ्यासातही हुशार आहे, हा ना बेटा, अभ्यास पण करते ती. पण आता उन्हाळ्यात तिने केले व्हिडिओ, त्याच्यानंतर ती करणार नाही व्हिडिओ, फक्त संडेला करणार, संडेला व्हिडिओ करणार ती, बाकी नाही करणार. आणि तिचे ब्लॉगिंगचं वगैरे काय ते मी पाहून घेईन आणि चालू करणार. तिला खूप हौस आहे, माझ्यासारखीच हौस आहे डान्सची, कॉमेडी करायची तिच्या. आणि आजकालची म्हणा, आता आजकालच्या पोरांना काही सांगाच नाही लागत, आहे की नाही सई? तर चला आता आपण करू, आम्ही करणार आहोत पॅकिंग.
पॅकिंग.
चला
तर गाईज हे बघा गुरुबा.
आता बा आम्ही पॅकिंग करून आलो, आम्हाला जायचं आहे बाहेर गावी. आणि हा बा कुठं बसला आता, हा बा आता मी तुम्ही सांगा की मी कशी पॅकिंग करू. हा बा कसा बसला आता,
गुरु तुला शिर्डीला नाही ने,
तू जाय ना शिर्डीले.
मी चाललीच ना मग.
जाय ना.
असं म्हणत असते आपण वॉटर पार्क मध्ये चाललो ना, वॉटर पार्क रडशील का तू? वॉटर पार्क मध्ये रडशील काय?
कलर तिथं कलर तिथं नेऊ नको.
नेऊ नाही का याला आई?
नाही तुझा माझ्या
असे आई म्हणते नेऊ नको म्हणते, आईला विचारा.
हा ठीक आहे.
तुझा माझ्या घरी ठेवून दे.
आओ.
तू पुन्हा माझ्या घरी, आम्ही जातो गाडीनं, मोठ्या गाडीनं.
हो.
मी तो.
नाही मग तू मग उठ म्हणा, मग बॅग भरू दे ना. ते बाऊ बाऊ करून दाखव करू, ते असं लावून दाखव, ते कसं लावत असते रॅबिट. ते बंद कर टीव्ही, हे स्विच ऑफ नको करू, पॉज कर. अरे क्यूट
अरे
क्यूट रॅबिट आहे, क्यूट रॅबिट. आता आमची आई आहे की नाही, आमची आई आता प्रवासासाठी आम्हाला शेंगा भाजून देते का हो आई?
हम्म.
हा म्हणते तुम्ही बसल्या बसल्या गाडीत.
ठेवून दे.
हम्म एका होऊन जाईल ना एका याच्यात चाळणी, एका चाळणी, चाळणी लोखंडाची चाळणी.
दोघांची काढली
तुम्ही कायच्यात भाजत असता?
तार
काय भाजता? आम्ही चाळणीवर भाजतो.
चालली कुठे मग?
मग त्या मग तव्यावर भाजायचे ना, मग मीच भाजतो.
तार तार भाजू मग तेवढं किलोवर थोडं पुढे वाहिल्या तर बातच होतं ते.
बरं ठीक आहे, भाजून घेतो, ठेवून देतो.
ठेवून दे खाले.
हे घे जा. एका पुडीत मीठ,
मीठ. आता आमची झा केली आहे जवळजवळ आता प्लॅ पॅकिंग.
गुळ गुळ घे जा गुळ.
याच्यामध्ये माझे सय्यनी गुरुचे कपडे आहे. ठेवाच ठेवा ठेवाच ठेवा, हायच हाय हायच हाय. हा ड्रेस प्रेस करून घेतो एक फक्त. आणि आता आम्ही चाललो. तो पहा गुरु काय करावं काय नाही. चुटकी गेली आहे. चुटकी चुटकी माझ्या नंदेची पोरगी पण येत आहे आणि ती आली होती, तिचे काही कपडे राहिले होते तर परत घरी गेली. आता ती येत आहे.
हे ना दाना खा ना विकत आहे ना.
आता बस फायनल. आता पॅकिंग झाल्यावर जेवण करून आराम करतो आणि सकाळी लवकर उठून फुर्र. गुरु लाव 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 लावा लावा. बाबा गुरु बम्माश, थांबा ना थांबा ना, लावू दे ना. असंच करते हा. संध्याकाळी दूध आलं की थंड थंड पप्पाच्या अंगाला लावते. अरे दूध आहे, बस बस बस. तर फ्रेंड्स, माझ्या नवऱ्यानं माझ्यासाठी टी शर्ट्स आणल्या, स्वतःसाठी घेतल्या. तर एक हे टी शर्ट आहे, दाखवावं यांले. तर हे एक पहिली टी शर्ट आहे, मस्त टी शर्ट आहे, हलकी फलकी. आणि दुसरी ही आहे, दोन टी शर्ट्स. आणि बाबू दाखवू. आणि तिसरी ही आहे. कशा वाटल्या तुम्हाला टी शर्ट मला नक्की सांगा. मला माहीत नाही, माझ्या नवऱ्यानं सरप्राईज दिलं, पण हे टी शर्ट मला होणार नाही.
होते.
साईज तर एक्सेलच दिली, एवढी मोठी
होते ते ते वाटते तसं. स्पोर्ट स्पोर्ट घालून पाय ना, चेक करून पाय, आताच माहीत पडते.
घातलं नाही नाही. तर कशा वाटल्या टी शर्ट्स नक्की सांगा. तर आता आम्ही बसलो जेवायला. चुटकी पण आली होती, आम्ही सगळे जेवलो. आज थोडंसं बाहेर बाहेर होतो, मग आम्ही पटकन जेवलो. चला म्हटलं तर यांना झोपायला पाठवून दिलं. चला चला. तर आई म्हणे शेंगा भाजून देतो, पण मी म्हटलं आईला तू जाऊन झोपा, मी शेंगा भाजतो. त्या शेंगा भाजून घेतो मस्त. उद्या म्हणजे मग प्रवासात असो आपल्याजवळ भूक नसो शिदोरी असो नाही. आता आम्ही मम्मीच्या घरी चाळणीत भाजत होतो, पण आता इकडे आई म्हणते तव्यावर भाजायच्या, मग तव्यावर भाजतो आता, हाय ना. आणि इकडे भांडे पडले, भांडे घासून घेतो. म्हणजे संध्याकाळ आता झोपलं की डायरेक्ट स्वच्छ स्वच्छ स्वच्छ.
तर आमचं जेवण झालेलं आहे. आता मी भांडे नेते. चुटकीची पण हेल्प करत आहे. हे गुरु इथं म्हणतो मी ब्लॉग करतो.
येऊन नाही राहिलं ते बरोबर, अशीच तू ब्लॉग काढतो तू.
मी जेवलो.
मी जेवला.
तू जेवला? काय जेवला तू? आ पल्ला काच्या संग लोणच्या. हे इथं आमची इथं बटरफ्लाय आली आहे. मम्मीचं म्हणणं आहे एंजल राहत असते.
तर मम्मी ह्या गोष्टी खूप बिलीव्ह करते. ठीक आहे, तर आमचं जेवण झालं. उद्या तुम्हाला भेटेन जाताना, तर तोपर्यंत बाय बाय. ये ना, पकडून नाही, पकडून नाही, पडशील पडशील. तर अशी आमचे मस्ती असते तो पण. तर गो बाय कर, bye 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 bye.
अरे बापरे, गुरु गुरु हे काय आहे? हो चला, आज आमची ते बघा कोण आलाय. आमची ते आली आहे अँजल.
Angel.
खूप खूप चांगलं असते म्हणते असं मी ऐकलेलं आहे आपल्या घरात येणं वगैरे. तर आज माझी ते अँजल आली आहे, खूप छान वाटत आहे आणि मी खूप आनंदात आहे. आणि खूप छान, खूप चांगलं एक साईन असते म्हणते जेव्हा अँजल आपल्या घरात येते. हॅलो अँजल. तर चला, खूप छान वाटत आहे. चला आता शेंगाई भाजून झाल्या, साडे दहा वाजले, झोपता झोपता बारा वाजते. अजून थोडंसं व्हिडिओचं एडिटिंग राहिले आहे. मी इथून एवढी थकून जातो आणि डोळे टुरू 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 राहते मोबाईलवर. चला आता झाले भांडे झाले, किचनही साफ झालं सगळं, किचन विचन सगळं साफ झालं. आता फक्त धुतलेले भांडे सकाळी लावून देईन. आणि चला आता झोपतो झोपतो नाही थोडासा व्हिडिओ राहिल्यानंतर झोपतो. तर चला, असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.